नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रसंत गाडगेबाबा यांना भारत सरकारने भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करून त्यांच्या जन्मदिन तेवीस फेब्रुवारी रोजी शासनाने सरकारी छुट्टी जाहीर करावी, या मागणीकरिता तेजस बहुउद्देशीय संस्था व राष्ट्रसंत गाडगेबाबा सेवा संघर्ष संघ यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी रविभवन येथे एक दिवसीय अधिवेशन घेण्यात आले. अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी तेजस बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर अरगुलेवार हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून सी ए सुनील चोखारे, इंडोरामा कंपनीचे जनरल मॅनेजर संजय सरायकर, सामाजिक कार्यकर्ते बाबा शेडके, विश्वनाथ राऊत, सुषमा अमृतकर, रजनी लोणारे उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सामाजिक कार्यात आपले योगदान देणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना सन्मानित करण्यात आले. या एक दिवसीय अधिवेशनात राष्ट्रसंत गाडगेबाबा यांना भारत सरकारने भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करून त्यांच्या जन्मदिन तेवीस फेब्रुवारी रोजी शासनाने सरकारी छुट्टी जाहीर करावी असा ठराव सर्वानुमते पारित करून पुढील आंदोलनाची रूपरेषा ठरविण्यात आली. अधिवेशनाला समाजातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी चंद्रशेखर अरगुलेवार, आपले जेवढे न्यूज चॅनल आहेत त्यांच्या सगळ्यांच्या मी तेजस बहुउद्देशीय संस्था राष्ट्रसंत गाडगे बाबा सेवा संघर्ष संघ या प्रांगणामध्ये आपल्या सगळ्यांच्या खूप खूप आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांच्या कोटी कोटी नमन करतो. आज आम्ही धोबी समाजातर्फे नागपूर रविभवनमध्ये एक अधिवेशन घेतलेला होता. अधिवेशनचा उद्देश आहे की फक्त संत गाडगे बाबाला भारतरत्न द्या भारत सरकार, नाही दिलं तर पुढे धोबी समाजाची मागणी काय आहे तुम्हाला कळून येणार की आमच्या धोबी समाज आतापर्यंत शांत होता, आता आम्ही शांत बसताना जेव्हापर्यंत गाडगे बाबाला भारतरत्न भेटणार नाही, ही आमची मागणी आहे.
जर का गाडगेबाबांना भारतरत्न मिळालं नाही तर धोबी समाज काय करणार, पुढचे पाऊल काय राहणार?
पहिले तो आम आता सध्याच्या आता काळात आता निवडणुकी आहे, आम्ही त्याचा बहिष्कार करणार. आणि जेवढे माझा व्हिडिओ लोक पाहत आहे, माझा इंटरव्ह्यू पाहत आहे, धोबी समाजाला माझी एक विनंती आहे की नागपूरमध्येच नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण देशाच्या राज्यामध्ये त्यांचा तुम्ही बहिष्कार करा आणि ते पार्टीला तुम्ही समर्थन नको करा. जेव्हापर्यंत आमच्या गाडगे बाबा भारतरत्न भेटणार नाही ते पार्टीला तुम्ही समर्थन नको करा, माझी एक मागणी आहे.
आणि फेब्रुवारी महिन्यात सुट्टी जाहीर करावी असं तुम्ही बोलले, काय नेमकं?
नाही, सुट्टी जाहीर करायला पाहिजे ना असं सांग. आता तुम्ही सांगा की आता तुम्ही पत्रकार आहे, मी तुम्हालाच माझा क्वेश्चन आहे की तुम्ही भारतात नाही पूर्ण विश्वामध्ये असे संत तुम्ही पाहिले का? एक निरक्षर संत राहून, एक निरक्षर आहे, अनपढ माणूस आहे, त्यांना किती पुष्कळचं शाळा उभा उभा केली, वृद्धाश्रम उभे केले आणि जे गावात भजन कीर्तन करत होते ते गाव नशामुक्त होत होता आणि स्वच्छताचे जनक खरोखर कोण होतं? संत गाडगे बाबा होते. तर यांना भारतात काऊन नाही भेटायला पाहिजे? भेटायला पाहिजे भारतरत्न.
आज
अधिवेशनमध्ये हा निर्णय घेतला ना की आता याच्या पुढे आमची आम्ही काय करणार, आमची कमिटी बनणार, कमिटीमध्ये नंतर मग ते जेवढे आमचे महाराष्ट्राचे आमदार खासदार त्यांना भेटणार, आम्ही त्याच्याकडून समर्थन पत्र घेणार. मग त्याच्यानंतर आता डिसेंबरमध्ये अधिवेशन आहे, अधिवेशनामध्ये मुख्यमंत्रीला आम्ही ज्ञापन देणार, त्याच्यानंतर राष्ट्रपतीकडे मागणी घेऊन जाणार, त्याच्यानंतर पंतप्रधानांना भेटणार. आमची आज हे ठरलेलं आहे.
काही आंदोलनाची भूमिका राहणार आहे?
मागणी गाडगे बाबाला भारतरत्न नाही भेटणार तो रोडवरून उतरून आंदोलन करणार आम्ही. आणि तुम्हाला मी हे शब्द देतो की पहिली गोळी मी चंद्रशेखर आपल्या छातीवर खाणार मी.
अ, मैं एक छोटा सा समाज सेवक कार्यकर्ता हूँ। मेरे संत गाडगे बाबा जी को जो भारत रत्न है, वह आज जिस तरीके से धोबी समाज एकत्रित होकर यहाँ पे एक अ, मांग उठाने जा रहा है कि इतने सालों से जो गाडगे बाबा जी को भारत रत्न नहीं दिया गया, वह भारत भारत रत्न से उनको सम्मानित मिलना चाहिए, सम्मानित करना चाहिए। और दूसरी बात, जो स्वच्छता के गणनायक हैं, महानायक संत गाडगे बाबा, स्वच्छता के ऊपर में जो चश्मा आया हुआ है सिंबल, वो सिंबल हटना चाहिए। और मेरा हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस से हमारा निवेदन है कि तेईस फरवरी को पूरे महाराष्ट्र में एक दिन का छुट्टी अवकाश वह लागू करना चाहिए और जितने से जितना जल्दी हो सके गाडगे बाबा को भारत रत्न मिलना चाहिए। ये हमारा पूरे ऑल इंडिया लेवल का सभी धोबी समाज की एक आवाज है जो आज हमने उठाया है। और हम यदि जितने जल्दी यदि नहीं मिलता तो हमने पहले मेरे कुछ अधिकारी अध्यक्ष संस्था के इन्होंने आवाज उठाई है कि हम चुनाव का बहिष्कार करेंगे और एक बड़े रूप से करेंगे जो ऑल इंडिया लेवल पे होगा और महाराष्ट्र में तो होगा ही होगा, मगर ऑल इंडिया लेवल पे हम ये आवाज उठाएंगे।
गाडगे को भारत रत्न मिलना चाहिए.
मैं श्याम सेवतकर धोबी समाज से मूलतः मध्य प्रदेश बैतूल से हूँ. हमारी मध्य प्रदेश संत गाडगे बाबा सेवा समिति है, जिसके प्रदेश संगठन मंत्री सुधाकर जी निम्बुलकर और मैं प्रदेश अध्यक्ष हूँ। और हम चंद्रशेखर भैया को फुल समर्थन करते हैं हमारी टीम की तरफ से कि गाड़गे महाराज को भारत रत्न से नवाजा जाए और तेईस फरवरी गाड़गे महाराज की छुट्टी घोषित की जाए। और यहाँ भी चंद्रशेखर भैया को हमारी जरूरत पड़ेगी. मध्य प्रदेश संत गाडगे बाबा सेवा समिति टीम उनके साथ हमेशा खड़ी रहेगी, कंधे कंधे मिला के.